हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी दोन तुम्हाला अगदी सोप्या सोप्या चटण्या दाखवणार आहे. त्यातली एक आपण केली आहे ती ह्याची आहे, लसणाची आहे, पण ही थोडीशी मी वेगळ्या प्रकारे करते. तर ती ही लसणाची चटणी आहे आणि दुसरी आहे ती आमसुलाची चटणी आहे. आमसुलाची चटणी म्हटलं ना की करायला अतिशय सोपी, तुम्ही करून ठेवू देऊ शकता, फ्रीजमध्ये ठेवली तुम्ही नेहमी काढून म्हणजे तुम्ही जेवणात घेऊ शकता. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांना तर ही अतिशय छान आहे तब्येतीसाठी. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी घ्यावी. तोंडाला रुची नसेल ही थोडीशी चटणी घेतली ना तर खूप तोंडाला चव छान येते. अशा प्रकारे ही करायला सोपी आणि इन्ग्रेडियंट्स अजिबात जास्त नाही आहेत त्याला. फक्त हे बघा, मुठभर आमसुलं घेतली आहे, अशा मुठभर घ्यायची आणि थोडी कडक असेल तर पाण्यात भिजवून ठेवायची, ताजी असतील तर डायरेक्ट घेतली तरी चालेल, पण आपण थोडीशी धुवून घ्यायची. धुताना त्याचा आंबटपणा जाणार नाही अशा पद्धतीने धुवायची. आणि आता त्याला एक तर तुम्ही साखर घालू शकता, गूळ घालू शकता. अर्धी वाटी साखर घ्या, अर्धी वाटी गूळ घ्या, किंवा मी हे दोन्ही अर्धा अर्धा घेतले, थोडा गूळ थोडी साखर, तर हे अर्धी वाटी घ्या. आता आमसुलाचं मी तुम्हाला एक सांगते की काय काय वेळेला ना आमसुलाला आंबटपणा नसतो, म्हणजे ज्या काही लोक ना विकताना म्हणजे आगळ करतात ना, तर ते आगळ करतात आमसुलाचं, म्हणजे आमसुलं भिजवून त्याचं पाणी काढतात आणि मग ती आमसुलं वाळवून विकतात. मग त्याला आंबटपणा नसतो, कारण त्याचा आंबटपणा सगळ्या आगळमध्ये गेलेला असतो. तर तुमची आमसुलं कशी आहेत त्याप्रमाणे तुम्ही साखर गूळ बघा, चवीने घाला. पण जर व्यवस्थित आमसुलं असतील तर अर्धी वाटी लागतं. तसंच त्याला थोडं मी एक चहाचा चमचा जिरं टाकते, कारण बघा आपण जेव्हा कोकम सरबत करतो त्याच्यामध्ये जिऱ्याची पावडर टाकली की चव छान लागते. तसं मी अगदी एक चहाचा छोटा चमचा जिरं, पण जिरं माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्याची पावडर केलेली आहे त्यामुळे मी जिऱ्याची पावडर टाकते. चवीपुरता मीठ टाकायचे आहे आणि अगदी किंचित थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. बघा एवढाच आल्याचा तुकडा टाकायचा आहे, बाकी काहीही लागत नाही याला. हे सगळं मिक्सरला लावायचं आणि तुमची चटणी तयार. आणि तुम्ही अशी चटणी करून ठेवली की अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, कारण का आंबट गोड लागतं त्यामुळे ते चवीला छानच लागतं आणि तिखट नाही आहे ना ह्याच्यामध्ये, त्यामुळे म्हातारी माणसं किंवा लहान मुलं आवडीने खातात. तुम्ही पण नक्की करून बघा. आता आपण हे सगळं मिक्सरला लावूया. हे बघा, ही आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी एक मोजून एक दोन मिनिटात चटणी तयार. अगदी असं कोणी येणार असतील, म्हणजे आपल्याकडे पाहुणे वगैरे येणार असतील, आमसु आमसुलं तर घरात असतात सगळ्यांच्या, गूळ साखर सगळ्यांच्या घरात असतं, आलं असतं. आलं म्हणजे अगदी एवढंच लागतं, कदाचित आलं नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. आणि जिऱ्याची पावडर टाकली आहे मी, पण जिरं जिऱ्याची पावडर नसेल तुमच्याकडे तर जिरं थोडंसं गरम करून एक टीस्पून जिरं टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि काही नाही, मिक्सरला फिरवायची, झालं, पटकन तयार होते. आणि पानाला लावली ना तर आलेल्या पाहुण्यांना सुद्धा नक्की आवडेल. आणि ही खरंच शरीरासाठी म्हणजे आपल्या पित्त प्र प्रकृती ज्यांची आहे किंवा ज्यांना त्रास होतो त्या किंवा तोंडाला चव नसते आजारपणानंतर वगैरे, ते ही चटणी आपण नक्की त्यांना देऊ शकतो, खाऊ शकतो. अशी चटणी तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण बघतोय शेंगदाणे, तीळ, सुकं खोबरं आणि लसूण घालून त्याची झणझणीत चटणी. अशी चटणी करून ठेवली की आपण आयत्या वेळेला भाजी कमी असेल किंवा कशातही आपण जेवताना घेऊ शकतो किंवा डोशाबरोबर, इडलीबरोबर पण खाऊ शकतो. तर अशी चटणी करण्यासाठी मी तुम्हाला सांगते की हे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्या छोट्या आहेत म्हणून मी एक पंधरा घेतल्या आहेत. तुमच्याकडे मोठ्या असतील तर बघा दहा बारा घ्या. आणि तसंच त्याला मी मी आता एक छोटी वाटी तीळ घालणार आहे, म्हणजे दोन टेबलस्पून तीळ घालणार आहे. एक चहाचा चमचा म्हणजे एक टीस्पून आपण जिरं घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि तसंच त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं आणि शेंगदाणे पण मी घालते, कारण सुकं खोबऱ्याने चटणीला जरासा ओलसरपणा म्हणजे मऊ होते ती, म्हणून मग थोडं सुकं खोबरं पण मी घालणार आहे. तर आता आपण हे शेंगदाणे आणि हा लसूण चांगला परतून घेतला आहे ह्याच्यावर. आता त्याच्यावरच मी एक एक करून सुकं खोबरं, थोडेसे तीळ परतून घेणार आहे, म्हणजे चटणी जरा खमंग लागते. तर हे सगळं मी एक एक करून परतून घेते. आता शेंगदाणे आणि लसूण जेव्हा मी परतताना अगदी दोन तीन थेंब तेल टाकलेलं आहे. खोबरं परतताना तेल टाकायची गरज नाही, कारण ते खोबऱ्याचंच तेल आपोआप सुटतं त्याला. हे बघा, आता मी सुकं खोबरं आणि त्याच्यामध्ये दोन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, बेडगी मिरची आहे. आणि तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाची मिरची टाका. आणि ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी तीळ घातले तीळ घातलेले आहेत आणि एक चहाचा चमचा म्हणजे एक टीस्पून जिरं घातलं आहे. जिऱ्यामुळे खमंग छान लागतं. आता हे सगळं मी थोडंसं हे बघा गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घेतलेलं आहे, करपवायचं नाही आणि छान परतून घ्यायचं. आता मिरचीसुद्धा ह्याच्यामध्ये परतली गेल्यामुळे ती खमंग लागते आणि ती चटणी वाटली की त्याला खमंगपणा येतो. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर थोडंसं आवडत असेल तर एक चिंचेचं छोटंसं बुटूक टाकायचं आंबटपणाला आणि अगदी चिमूटभर साखर टाकायची, म्हणजे ती थोडीशी आंबट गोड लागते. ज्यांना आवडतं त्यांनी टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आता हे सगळं आपण परतून घेतलं आहे. तसंच आपण हे शेंगदाणे, लसूण हे सुद्धा छान परतून घेतले, ते पण ह्याच्यात मिक्स करते सगळं. आता लसूण थोडासा परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चा वास जातो आणि खाताना असा कच्चा वास येत नाही, त्यामुळे छान हे गुलाबी रंगावर सगळं परतून घेतले. आता ह्याच्यामध्येच मी दोन छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि हे मिक्सरमधनं सगळं फिरवून काढणार आहे. हे बघा, आता ह्याच्या ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते थोडं आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, त्यामुळे चटणी चटणीला छान लाल रंग येतो म्हणून. ही काही तिखट नसते, रंगासाठी असते, त्यामुळे थोडीशी मी दोन चमचे घालणार आहे. आणि आता हे गार झालेलं आहे सगळं. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. ही आपली चटणी तयार. हे बघा, ही आपली चटणी तयार झालेली आहे आणि खूप छान लागते ही चटणी. म्हणजे जेवताना अगदी कधी कधी भाजी कमी असेल किंवा भाजी नसली तरी ही चटणी घेतली. ह्या चटणीमध्ये ही चटणी घ्यायची, त्याच्यामध्ये दही घालायचं, म्हणजे तुम्ही किती घ्याल त्याप्रमाणे त्याच्यावर दही घालायचं आणि दही दही आणि हे कालवून एकत्र कालवून भाकरीबरोबर पोळीबरोबर अप्रतिम लागते अशी चटणी. आणि हे पण तुम्ही तेल घातलं म्हणजे चटणी घेतली आणि त्याच्यात आपलं साधं गोडं तेल आपण जे वापरतो ते तेल घातलं, तुम्ही कुठचं वापरत असाल तर ते, तर तेलामध्ये चटणी अशी हे करून भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही पण अशी चटणी करून बघा, कारण दिवाळीत गोड गोड खाऊन आपल्याला पण कंटाळा आलेला असतो, त्यामुळे अशी चटणी तोंडाला चव आणणारी ही चटणी करून बघा. धन्यवाद.